नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे, स्वप्नामध्ये जर आपल्याला सिंह दिसला तर काय होते, म्हणजे सिंह स्वप्नात दिसण्याचा अर्थ काय होतो. तर मंडळी, सर्वांना स्वप्न पडत असतात, काहींना स्वप्न पडत नाहीत तर काहींना पडलेले स्वप्न आठवत नाहीत. स्वप्न हे माणसाला भविष्यकाळात घडणाऱ्या घटनांचे सूचक असे संकेत देत असतात. सर्वच स्वप्न खरी ठरत नसली तरी शांत आणि गाढ झोपेत पडलेली पहाटेची स्वप्न मात्र महत्त्वाचे संकेत देत असतात. आपला स्वभाव, आपण काय करतो ते विचार आणि आपण पाहिलेल्या गोष्टी स्वप्नामध्ये दिसत असतात. परंतु कधीकधी आपण न पाहिलेल्या अशा अनेक गोष्टी स्वप्नामध्ये दिसत असतात. स्वप्नांचा योग्य अर्थ लावता आला तर नक्कीच आपल्याला जीवनात उपयोग करून घेता येऊ शकतो. अनेक वेळा स्वप्नामध्ये वाघ, सिंह, चित्ता, लांडगा यासारखे प्राणी नकळतपणे स्वप्नात येतात. कधीकधी झोपेतून अचानक जाग येते आणि आता काय घडेल याचा अंदाज आपण घेऊ लागतो. मित्रांनो, जेव्हा तुम्हाला मोठी आयाळ असलेला किंवा रुबाबदार असा सिंह स्वप्नात दिसतो ना, तेव्हा मोठी काहीतरी घटना लवकरच तुमच्या आयुष्यात घडेल असा त्याचा अर्थ होतो. सिंह स्वप्नात दिसल्यास मानसन्मान, प्रतिष्ठा वाढण्याचे संकेत असतात. तुमच्या नावाची चर्चा होते आणि तुमचे महत्त्व वाढते. जे लोक राजकारणात आहेत त्यांना अशा रुबाबदार सिंहाचे जर स्वप्न पडले तर त्यांना राजकारणात मोठे पद किंवा यश मिळण्याची शक्यता असते. जे प्रशासनामध्ये नोकरीला आहे त्यांची दखल घेऊन बढती मिळू शकते. तरुणांना व मुलांना त्यांच्या इच्छा पूर्ण होण्याचे तर महिलांना त्यांच्या कार्यक्षेत्रात हमखास यश मिळेल असे संकेत असतात. विवाह इच्छुक मुलींना जर असे स्वप्न पडले तर त्यांना आदर्श व श्रीमंत नवरा मिळेल किंवा त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळेल असा त्याचा अर्थ होतो. शेतकरी वर्गाला सिंह स्वप्नात दिसल्यास त्या वर्षी धनधान्याचे उत्पादन जास्त होईल किंवा आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये सिंह दिसणे म्हणजे नीट विचार केला तर आपली मानसिक परिस्थिती स्ट्रॉंग असणे, आपण काहीही करू शकतो किंवा उच्च कोटीची इच्छाशक्ती आपल्या मनामध्ये निर्माण झालेली असते. त्यामुळे जर सिंह स्वप्नात दिसत असतो आपल्याला मित्रांनो, मग जेव्हा अशा प्रकारे सिंह स्वप्नात दिसतो तेव्हा साहजिकच आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार येत असतात आणि आपोआप चांगल्या गोष्टी घडायला लागतात. मित्रांनो, सिंह स्वप्नात दिसण्याचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.